तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती M P creation in Marathi. तर मित्रांनो, तुमच्या मला कमेंट येत होते की भावा तू Banner la effect कसा मारतो, तर मी आज त्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवलेला आहे। तर मित्रांनो, तुम्हाला पण माझ्यासारखा Banner la effect मारायचा जर शिकायचा असेल तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण व्हिडिओमध्ये मी पूर्ण माहिती दिलेली आहे। तुम्ही बघू शकता आपण कसा बॅनर होता आणि आता तुम्ही बघू शकता कसा बॅनर झालेला आहे। तर तुम्हाला पण अशा कडकमध्ये बर्थडे बॅ म्हणजे कोणता पण बॅनर असू द्या, तुम्हाला जर असा इफेक्ट मारायचा असेल तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण मी व्हिडिओमध्ये बॅनर इफेक्टची सर्व माहिती दिलेली आहे। मित्रांनो, मी पहिल्यांदाच असा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे। तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ असा व्हिडिओ म्हणजे इफेक्ट मारायचा व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवरती कुठेही भेटणार नाही, तो मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे। तर मित्रांनो, आपण जराही वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया। तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यात पहिले पिक्सल लॅब ॲप ओपन करून घ्यायचं आहे। ओपन केल्याच्या नंतर तुम्ही आता तुम्ही जो पण बॅनर बनवलेला आहे, जो पण बॅनर रेडी केलेला आहे तो बॅनर तुम्ही इथे एक्सपोर्ट करून घ्या। मी जर ज्या प्रकारे बॅनर सेव्ह करतो त्या प्रकारे तुम्ही बॅनर सेव्ह करत जा, कारण बॅनरला क्वालिटी इथून पण एकदम कडक भेटते। त्याच्यानंतर तुम्ही जो फोटो डा पिक्सल लॅब ॲपमधून डाउनलोड केलेला आहे तो फोटो तुम्ही सिलेक्ट करायचा आहे आणि सिलेक्ट केल्याच्यानंतर तुम्ही इथं स्नॅपसीड नावाचं एक ॲप आहे, तुम्हाला मी ती ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथून जाऊन डाउनलोड करू शकता। मी ज्या प्रकारे बॅनरला इफेक्ट देतो आहे त्या प्रकारे तुम्ही इफेक्ट द्यायचा आहे। तर भावांनो, तुम्हाला जे पॉप नावाचं जे फिल्टर दिसत असेल त्या फिल्टरवरती तुम्ही क्लिक करायचं आहे, पॉप नावाचं बरं का, लक्ष देऊन बघा तुम्ही मित्रांनो, तुम्हाला तेव्हा समजेल। बघा मित्रांनो, पहिला कसा बॅनर होता आणि आता कसा एच डीमध्ये झालेला आहे बघू शकता तुम्ही। आणि पुढची प्रोसेस लय समजून घ्या तुम्ही मित्रांनो, मी ज्या प्रकारे इफेक्ट देतो आहे का त्याच प्रकारे तुम्ही पण इफेक्ट द्या। हा सॅच्युरेशन आपल्याला ठेवायचा आहे साठ त्रेसष्टपर्यंत आपल्याला सॅच्युरेशन ठेवायचं आहे आणि शार्पन ठेवायचं आहे आपल्याला सत्तेचाळीस आपल्याला शार्पन ठेवायचं आहे। आणि इथं ओके करून घ्या। ओके केल्याच्या नंतर आता तुम्ही बघू शकता आपल्या बॅनरमध्ये थोडं बराच फरक दिसत आहे आता पहिल्यापेक्षा, तर आता ऐंशी टक्के तरी फरक दिसत आहे। आणि आता वर बघू शकता, आता इथं जे ऑप्शन दिसतंय का त्याच्यावर तुम्ही क्लिक करा। क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही मी ज्या प्रकारे इफेक्ट देतोय का त्याच प्रकारे तुम्ही पण इफेक्ट द्या। मित्रांनो, मी ज्या प्रकारे इफेक्टची साईज ठेवतोय का त्याच प्रकारे तुम्ही पण साईज ठेवा, काही मागं पुढं काही होऊ देऊ नका, कारण की मी ज्या प्रकारे इफेक्ट दिलेला आहे तोच एकदम भारी आहे। कारण तुम्ही जर मनाने जर कमी जास्त जर करायला लागले तर इफेक्ट एवढा भारी नाही यायचा। मी ज्या मी ज्या प्रकारे इफेक्ट दिलेला आहे का त्याच प्रकारे तुम्ही पण साईज वाढवा, साईज कमी करा। तर मित्रांनो, सर्वप्रथम सॉरी बरं का, कारण माझ्याकडून बोलण्यात काही चुकी झाली असेल, कारण मी नवीन यूट्यूबर असल्यामुळं मला फारसं काही बोलता येत नाही बरं का। तुम्ही जरा समजून घ्या मित्रांनो, तुमचा भाऊ म्हणून।
मित्रांनो, मी तुम्हाला या बर्थडे बॅनरची पी एल बी फाईल पण प्रोव्हाइड केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता एकदम खतरनाक बर्थडे बॅनरची पी एल बी फाईल आपण तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे। तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा। तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये। तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बॅनर एडिटिंग शिकत राहा।